वाजवली का गोपिकेने बासरीचा स्वर काना पडल्या पडल्या म्हणावं, श्याम तेरी मुरली की कसम है, तुमसे मोहब्बत कर बैठे, एक दिल के सिवा कोई और न था, सब तेरे हवाले कर बैठे, श्याम तेरी. देवा हे सगळं आहे ना, हे सगळं तुला देऊन टाकलं. तेरे हवाले कर बैठे. अंतकरण होत एक दिल के सिवा हो, एक दिल के सिवा कोई और न था, सब तेरे हवाले कर बैठे, श्याम तेरी. कन्हैया, हे कान्हा, जे होतं नव्हतं हे सगळं तुझ्या हावली करून दिलं. आता आमच्याकडे काही राहिलं नाही, आता आम्हाला जवळ घे. बासरी वाजवली, सगळ्या गोपिकेनं धावत जावं कन्हैयाकडं. देवाने बासरी वाजवली. आहा रे सावळिया, कशी वाजवली वाजवली मुरली, आहा रे सावळिया, कशी वाजवली वाजवली मुरली.
अरे सावळिया कशी वाजवली वाजवली मुरली, अरे सावळिया वाजवली वाजवली मुरली.
तुझ्या मुरलीचा ध्वनी, तुझ्या मुरलीचा ध्वनी, अकल्पित पडली कानी, निवड झाले अंतकरणी, मी हो खर धंदा विसरले.
आहारे सावळिया कशी वाजवली वाजवली मुरली, आहारे सावळिया
सावळिया
वाजवली वाजवली मुरली. सावळिया कशी वाजवली वाजवली मुरली,
आय
सावळिया सावळिया कशी वाजवली वाजवली
मुरली. कन्हैयाने बासरी वाजवली, गोपिका कन्हैयापर्यंत गेल्या. कन्हैयापर्यंत गेल्यानंतर आता कन्हैया जवळ गेल्यानंतर काय रासलीला करायच्या महाराज, रासलीला करायच्या. सगळ्या कन्हैयाने राऊंड करावा, गोपिके बरोबर रासलीला करावा. जयति ते धिकं जन्मना व्रज श्रयत इंदिरा शश्वत दये दहित दिशा दीक्षुतावका स्वये दुदास साधु जातस जयति चेदिकं जन्मना व्रज श्रयत इंद्रिया शश्वतत्रये. गोपीगीत म्हणावं आणि कन्हैया बरोबर रासलीला कराव्या. एवढ्या प्रेम करणाऱ्या गोपिका, ऐका, एक गोपिका तर एवढी प्रेम करायची, मला फक्त देवाचा संघ सांगायचा आणि पुढे जायचंय. एक गोपिका एवढी प्रेम करायची, किती प्रेम करायची, त्या गोपिकेने स्वतःच्या घरामध्ये एक कन्हैयाचं चित्र काढलं होतं, कृष्णाचं चित्र. एवढं सुंदर चित्र काढलं महाराज, एवढं सुंदर चित्र काढलं. कन्हैया ते चित्र पाहण्यासाठी गेला. त्या गोपिकेचं नाव चित्रलेखा. त्या चित्रलेखा गोपिकेचा कन्हैया चित्र पाहण्यासाठी गेला आणि चित्र पाहण्यासाठी गेल्यानंतर एवढं सुंदर चित्र होतं अरुण महाराज, डोक्यावर मोराचा पीस होता, कुरुळे केस होते, होटाला लाली लावलेली होती, शंकासारखा कंठ होता, वैजंती माळ होती, पितांबर नेसलेला होता, कमरेपर्यंत इतकं सुंदर चित्र काढलं होतं, गोंडस चित्र काढलं होतं. ऐका, ते चित्र पाहत पाहत ते उद्धवजी खाली चित्र पाहत पाहत आले, कन्हैयाचं चित्र. उद्धवजी चित्र पाहत पाहत खाली आले आणि उद्धवजींनी चित्र पाहिल्यानंतर त्या गोपिकेने म्हणलं, का ग गोपिके, फार सुंदर चित्र काढलं तू, कन्हैयाचे डोळे सुंदर काढले, भावया सुंदर काढला, कंठ सुंदर काढले, कुरुळे केस सुंदर काढले, वैजयंती माळ काढले, अगदी एकदम कोमल सुंदर चित्र काढलं. पण गोपिके हे चित्र काढताना तू कन्हैयाला पाय काढायची विसरली. काय पाय काढायची विसरली? पाय काढायची विसरली म्हणल्यानंतर ती गोपिका दणकन जमिनीवर खाली पडली आणि खाली पडल्यानंतर पडल्या पडल्या उद्धवजीला म्हणते, उद्धवजी काय ग गोपिके, सुंदर चित्र काढले म्हणतात, त्या चित्र.